तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मासेमारी कशा पद्धतीने केली जाते हे बघणार आहोत आणि विशेष करून पापलेट माशाची मासेमारी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर बघायला भेटतील. आणि या व्हिडिओमध्ये विशेष आभार मानायचे ते म्हणजे योना बोट आणि त्याचप्रमाणे आमचे भाऊजी सावियो, कारण त्यांच्यामार्फत या सर्व आपण जो व्हिडिओ बघणार आहोत ते त्यांच्या माध्यमातून आल्यात, तर आपण त्यांचे देखील मनापासून आभारी आहोत. आता आपण समुद्र किनाऱ्यापासून निघालेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला भरपूर आतमध्ये जायचं आहे. आपली बोट आता निघालेली आहे. जर आपण साधारणपणे एका पलटीचा विचार केला तर भरपूर खर्च असतो एका पलटीसाठी, कारण त्याच्यामध्ये बर्फ, डिझेल आणि त्याचप्रमाणे राशन ह्या सर्व गोष्टी असतात. तर आपण मोठ्या बोटीची पलटी तर एक एक लाखाच्या पाशी एका पलटीचा खर्च असतो. आपण ही नक्कीच तांडेलची केबिन बघू शकता, त्याच्यामध्ये आपल्या सर्व जी यंत्रणा आहेत, जी पी एस बघू शकता, त्याच्यानंतर जो वॉकी टॉकी असते वायरलेस, त्याचे होका यंत्र, हे सर्व तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता आपण बोटीचं इंजन बघू शकता, अशा पद्धतीचं इंजन असतं. त्याचप्रमाणे आता आपण जे बोटीसाठी लागणारी साहित्य आहेत, फुगे, जे आपण डोली बांधण्यासाठी वापर करतो. त्याच्यानंतर आपण इथे बर्फ बघू शकता कशा प्रकारे स्टोअर करून ठेवला जातो. त्याच्यावर आपली जी बाकीची भाज्या वगैरे असतात त्या ठेवल्या जातात. तर आता तुम्ही बघू शकता आपण जे घरून डबे आणतो, जेव्हा बोट सुटायची असते त्यावेळेला एक डबा नेहमी घरून आणला जातो. तर तुम्ही ते देखील बघू शकता कशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीचे डबे प्रत्येकजण घेऊन येतो आणि एकत्र जेवण्यासाठी बसतो, हे देखील तुम्ही बघू शकता.
आता आपण आपली जी मासेमारीची जागा आहे तिथे पोचलेलो आहोत. आपण याच्या अगोदरच आपली जी कव असते ती उठवून घेतलेली आहे आणि आता आपण बघू शकता आपलं जे डोली बांधण्याचं काम आहे ते चालू झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता समुद्राच्या लाटा किती प्रमाणात, जरी वादळ वारे असले तरी देखील आपल्याला हे काम करावंच लागतं. साधारण माणूस जरी ते बघायला गेलो तर उभंसुद्धा बसूनसुद्धा राहू शकत नाही, पण तरी देखील बघू शकता कशा प्रकारे बॅलन्स करत आहेत. तर मित्रांनो, आता आपल्या ऑलमोस्ट सर्व डोली बांधून झालेल्या आहेत. आता फक्त शेवटची डोल राहिलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण डोली बांधल्यानंतर आपण तीन तासाचा ब्रेक घेणार आहोत. मग तीन तासाच्या ब्रेकनंतर मग त्याच्यानंतर आपण डोली जे सोडण्याचं काम असतं ते करणार आहोत.
तर आता तीन तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आता आपल्या ज्या डोली सोडण्याचं काम आहे ते चालू आहे. म्हणजे आता आपल्या ज्या डोल्या आहेत त्या वर घ्यायचं काम प्रोसेस चालू आहे. तुम्ही बघू शकता आता आपल्या ज्या डोल्या आहेत त्या वर घ्यायच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही समुद्राच्या मध्ये समुद्राच्या लाटा बघू शकता, किती प्रमाणात बोट हालत आहे हे देखील बघू शकता. तरी देखील कशा पद्धतीने काम केलं जातं बोटीवर याचा तुम्ही अनुभव घेऊ शकता. तर आता आपली जी पहिली डोल आहे ती ओढून झालेली आहे. तुम्ही बघू शकता त्या आपण डोलीचा शेवटचा भाग जो म्हणतो जिथे मासली सोडली जाते ओढून झालेला आहे. थांबा मी तुम्हाला दाखवतो. आता आपण थोडे दूर आहोत. तर आता पाहू शकता आपल्याला पहिल्या डोलीमध्ये किती मासली भेटले आहे, किती पापलेट भेटले आहेत हे देखील बघू शकता. इथे सुरमई देखील आहेत. तर आपल्याला पहिल्या डो डोलीमध्ये एवढे पापलेट भेटलेले आहेत. हा चप्पल. तर आता आपल्याला जी मासली ती निवडावी लागते, तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, आता आपली जी पुढची डोल आहे ती ओढायची घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. ह्या व्हिडिओमध्ये मी सर्वच काही दाखवू शकत नाही, कारण काम देखील असतं, म्हणून ते सर्वच फुटेज घेणं शक्य नव्हतं. जेवढा फुटेज आल्या त्या हिशोबाने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आता आपल्या ज्या पुढच्या डोल्स आहेत त्या ओढायच्या घेतलेल्या आहेत.
चप्पल आहे, चप्पल चप्पल. कोबरा.
तर मित्रांनो, आता आपली जी पुढची डोल आहे त्याच्या म्हटलं शेवटचा पार्ट आलेला आहे, बघू शकता. जो शेवटचा भाग असतो जिथे सर्व मासली साठली जाते. तर या डोलीमध्ये बघू शकता तुम्ही किती प्रकारे पापलेट आहेत. तर आता ते त्या साईडला नेऊन आपल्याला ते आता वेगळे वेगळे करावे लागतील, निवडावे लागतील. तुम्ही बघू शकता या डोलीला किती प्रमाणात पापलेट आलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्व डोली ओढून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता डोली ओढल्यानंतर आपली जी बोट आहे ती साफ करावी लागते. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने बोट साफ करायची घेतले. आणि आपल्याला मासली किती भेटलेले हे देखील तुम्ही बघू शकता. प-, पापलेटचा एक टब भरलेला आहे, त्याच्यानंतर माकलीसुद्धा आहे, त्याच्यानंतर मिक्स मच्छी आहे, सुरमई आहेत आणि त्याचप्रमाणे लहान पापलेट देखील आहेत. तर तुम्ही बघू शकता आपल्याला किती मासली भेटलेले आहे ते. आणि या साईडला देखील पापलेट निवडायचे घेतलेले आहेत.
माफी नाही.
तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला एंड करत आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे मासेमारीचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटतील. धन्यवाद.